JAT जिल्हा सांगली येथील आरपीआयचे ज्येष्ठ नेते माननीय संजय कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 21 जानेवारी रोजी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन. JAT येथे दिनांक 21 जानेवारी रोजी सामाजिक उन्नती अपंग निराधार पुनर्वसन विकास संस्था, JAT, जिल्हा सांगली आयोजित दिनांक 5 मार्च 1934 रोजी बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जतभूमीत मंगळवार दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी संजय दर्याप्पा कांबळे, माजी सांगली जिल्हा अध्यक्ष आरपीआय, जतचे माजी सरपंच यांच्या वाढदिवसानिमित्त बौद्ध धम्म परिषद आयोजित केली आहे. या परिषदेसाठी खास करून जतचे आमदार गोपीचंद पडळकर, धम्म परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट CR Sanglikar, पूज्य भंतंत प्राध्यापक डॉक्टर यश काश्यपायन महास्थवीर, धम्म मार्गदर्शक वैशाली बुद्धविहार जयसिंगपूर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रम वेळ सकाळी 10 वाजता धम्मध्वजारोहण, दुपारी 11 ते 12 वाजता भिक्खू संघास भोजनदान, तसेच दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता ब्लड संकलन यासह विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
सामाजिक उन्नती अपंग व निराधार पुनर्वसन विकास संस्था, JAT, जिल्हा सांगली या संस्थेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष माननीय संजयरावजी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तसेच त्यांच्या 21 जानेवारी हा त्यांचा वाढदिवस असल्याकारणाने या दोन्हीचा समूह साधून आम्ही धम्मपरिषद आयोजित केलेली आहे. या धम्मपरिषदेला आमचे CR Sanglikar साहेब उपस्थित राहणार आहेत. तसेच जतचे नूतन आमदार माननीय गोपीचंदजी पडळसेठ हे उद्घाटक म्हणून आम्हाला लाभलेले आहेत. तरी JAT तालुक्यातील जनतेला आम्ही आवाहन करतो की 20-21 या 2 दिवसी धम्मपरिषदेचे आयोजन आम्ही केलेलं आहे. 20 तारखेला रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. 21 तारखेला आपण धम्मपरिषदेचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व जनतेला मी आवाहन करतो तालुक्यातील, जिल्ह्यातील, की ह्या दोन्ही कार्यक्रमाला आपण उपस्थित राहून आपण धम्माचं कार्य यापुढे कार्यरत ठेवूया, एवढंच मी आपणास विनंती करतो आणि तुम्ही सर्व तालुक्यातील जनतेने सहकार्य करावे अशी विनंती करतो आणि इथे थांबतो. जय भीम.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.